सांग बाई, कोणा सकाळचे लेकरं नेले? मोहिनी अ बाई, ते बाई त्या बाईच्या घरी जाऊन लेकराला आणलं वा. संध्याकाळी झाली, असं लोकांच्या घरी लेकरं ठेवावं का सर? संध्याकाळी लेकराला घरी घेऊन येणं, आपल्याला जाणं साजरे लागत नाही. तसं तसं जा लेकराला घेऊन या. मोहिनीचं काम आहे. मोहिनी लयच आहे बाई निरा. अ मोहिनी, काय झालं बाई? मोहिनी रश्मीच्या खोलीत आहे बसेल. असं हं, काय नाही, ते लेकरायले त्या अं, हिच्या घरी नेलं, गौरीच्या घरी खेळायले. आता ल- सर संध्याकाळ झालं, म्हटलं आवाज दे म्हणून तिला आवाज दिलता. रश्मी जोडाय का बसेल. हो ना, मी दिले म्हणतच होती. मी जातो मग, आवा आणतो. ते गौरीच्या घरी खेळतात लेकरं. हो खेळतात लेकरं, पण आता म्हटलं दिवा गिवा लावला घरी, लेकरं घरी असले तर बरं राहते. <laughs> मस्त देवाजवळ हात जोडतात, अं, हे राहते. अं, काय किती दिवस दिवस वेळ ठेवावं लोकांच्या घरी. अं, आ, मोहिनी भल्ली बाई नेऊ नेऊ घालते ती. मी तिला मग कल्ला केला, म्हटलं नेऊन नको घालणं, राहू दे लेकराईले. नाही बरं राहते आई तर ती घरी दांगडो करतात. आता आपले लेकरं आपल्या घरी दांगडो नाहीत करतील का लोकांच्या घरी जाऊन करतील काय? ते नेऊन घातलं आणि हे जाऊन बसली मस्त. आता मी जाव तर मला असं वाटते माझ्या साजरं नाही लागत आपल्याला जसं अं, येणं. मी तिला म्हणून राहिले आणू आणू, तिला मग काय म्हटलं मी, म्हणलं आणणं लेकराईले राहू दे म्हणते, खेळून राहिले तर ती. हो बरोबर आहे. मी तिले काली नेऊन घातलं तिनं, तर म्या म्हटलं तिले, नाही तर पुसा मोहिनीले म्हटलं काऊन लेकराला नेऊन दिलं तर ती तर म्हणे गौरी घरी आहे, गौरी संग खेळतात. ते गौरीचे आता पेपर गिपर झाले काय, काय झालं काय, सुट्ट्या आहेत तिले तर कायच्या आहेत तर ते येल हाय तर ते लेकरायले नाही ते. हो ना, अ, पण तरी आता मग अर्धा घंटा बस झालं लोकांच्या घरी. तीन घंटे झाले, तीन घंट्याच्या उपर चार वाजताच नेऊन घातली हिने लेकराईले. तर ती आपल्या लेकराला का घर लहान आहे का? अति खाली खेळत चालतात ना, रश्मीच्या खोलीत जातातच काय नाही लेकरं, होतीच खेळतात. मी हाऊस ना पायाले. आणता का मग? आणा बरं लेकरायला घरी. तुम्ही गेल्या तर काही नाही वाटत, मी गेले तर साजरं लागत नाही जसं. बरं मी आणतो मग. <laughs> आ, गौरी गौरी बा, माय झाले का खेळणं? काय चालू आहे खेळणं? <laughs> अरे चला घरी. हं? ते गौरी दीदीला काही अभ्यास गिभ्यास करू द्या ना जरसा. चला घरी या. पाय हो, पाय हो, घरात पळतात का रे? वय घरी या लागत नाही का? हा? <laughs> पाय हो गौरी कसं घरात चाललं. ए आनंदा ये ये, ते पाय आईनं काय केलं पाय. आई आली, आईनं ते आणलं बाई चॉकलेट आणलं. ते तर बाबा आले. लेकर पाय हो बाजीन ते बोलायचं तिच्या घरात चाललं. घरी या तर हे मला उस काय हो. काय बाई काय झालं? आ आ, काही नाही वा. अं, बाई लेकराला आणायला गेल्या. पाय ना आनंदा, पाय ना इकडे येता जेव तिच्या घरात चालला अजून. नाही म्हणते, येत नाही म्हणते घरी. <laughs> अहो आता ती खेळतात ना लेकरं, ते गमते, मजा येते. ते चांगलं वागवतात ना म्हणून लेकरं राहतात. हो लोकांच्या घरी नेऊ नेऊ घालते, चांगलं वागवतात चांगलं वागवतात. अन तुला काय काय घरी काय नगर व्हावं लागते काय? हा बरं झालं आठ दहा तर लेकरं नाहीतच, तीन मिन दोन लेकरं ती वागून जिवार येते, नेऊन घालते शेजाराच्या घरी. सर संध्याकाळ झाली, दिवा लावला तरी लेकराला घरी आणू नये. हा बसली मस्त गप्पा करत. दिवा लावला लेकराले देवाजवळ पाया लागायला लावा, हा तुळशीजवळ पाया लागायला लावा, हा लेकरं घरात असले पाहिजात.
<laughs> अहो आई कशी करतात ते घरी, तर ती मस्त खेळतात, ते काकू वागवतात, ते गौरी येलाय, ते गौरी लय लाड करते, मग राहतात लेकरं. तुलाच करतो वनिरा नसाण्यासारखी, जाऊ देत जाणं, खेळू देत जाणं लेकराईले. काय होते का लोकांचं घर आहे काय, चांगले खेळतात खेळवतात ते, हे नाहीत करत तसं, म्हणून नेऊन घालतो मी तर ती. हो भल्ली गेली नसानेवानी नाही, नसानेवानीची गोष्ट नाही, पण मला नाही आवडत आपले लेकरं लोकांच्या घरी नेऊन घालणं. तुला काय ती गाव पंगत वाढा लागते काय, धंदा पुरून नाही राहिला तुले, लेकरं लय त्रास देतात काय, लय गुणाचे हात माय ना तू, त्रास गिरास नाही देत. आणि तुझ्या जीवार येत असतील तर मी हाव ना ती, मी काले हाव तो लेकरं वागवेलेच तर हाव, तरी बी लेकर लेकरं लोकांच्या घरी नेऊन देतो. जाय घेऊन येते लेकराईले, ते बाई सासूचं ऐकून नाहीत राहिले, लेकरं येऊन नाहीत राहिले, अशी लेकरं चटकतात मग बाहेर खेळाले, आपले लेकरं आपलेच जोड भले.
ए म्हटलं आशा चलतं का?
आता हो तुम्ही कधी काही म्हणता, असं होत असते काय? होय रे होय, काल तुम्हाला किती नांदा लावला मी तर आले नाही, आणि आज आता जायला लागत नाही का तुम्हाला?
अगं नाही, मी आज हाफ डे घेतलेला आहे. मग तू जर चलत असेल तर मग मी जातच नाही, फुल डे सुट्टी मारून देतो. चलायचं तर चल, नाही तर मग मी जातो. उगाच कशाला मग मी घरी राहू. तू मग नादा लावत होती ना मला जायचं आहे जायचं आहे.
पाहू आता, आता आपण इथे इथं राहतो तर त्या काकांकडे जायला नको का? काकूचा फोन आला होता मला, म्हणत होते काकाला बरं नव्हतं, अं, त्यांचा बीपी वगैरे वाढला होता, आ थोडासा त्रास झाला म्हणत त्यांना. मग काकूला वाटेल की मी आशाला फोन केला सांगितलं तरी आशा भेटीला नाही आली, असं होईल ना, म्हणून म्हणते की जाऊया भेट घेऊन येऊ.
अरे यार मग संध्याकाळचं जाता येते भेटीले, सकाळपासून जा लागते काय?
त्या काकाच्या घरी होत नाही बरं. हा थोड्या वेळासाठी गेले की काकाच्या किती जीवार येते, काका म्हणतात परक्यासारखे आले, चहा प्यापुरते आले, चहा प्यापुरते आले. हा मागच्या वेळेस ते काकाला किती राग आला होता, म्हणे शेजाऱ्यासारखे आले म्हणे भेटीले दहा मिनिटासाठी. हा जाऊया ना, जाऊ एक दिवस थांबू दिवसभर त्यांच्याजवळ. हा आता त्यांचा मुलगा नाही इथं काही नाही, तर मग त्यांना वाटते याव यांनी, आपल्यालाही वेळ नाहीये, पण आता कसं राहते म्हाताऱ्या लोकांना वाटते की बा याव कोणीतरी विचाराव दिवसभर राव, म्हणून मला जाच वाटून राहिलं त्या काकांकडे. अं, तुम्ही सोबत असले की कसं बरं वाटते, आता तुमचेच नातेवाईक आणि त्यात मी जाऊन काय करू, तुम्ही असले तर त्यांनाही बरं वाटते. मी किती गेली तरी ते शेवटी विचारतातच ना, सचिन नाही आला बाई.
हा हो तेही आहे. अगं मला का जा नाही वाटत का गं? पण यार पाय ना आता तू, आता ते सुट्टी काढा लागते मला त्यासाठी. अन रविवारी म्हणावं तो तू रविवारी डोक्यातलं काढत नाहीस. हा
तुमचं काही आहे, ते काकूनी मला काल फोन केला, काल सांगितलं, आता रविवारी का मला माहिती होतं का?
हा बरं चल मग, चल जाऊ दे, चल मग. श्रावणीचं करून ठेव, तिला सांगून दे. फोन नेला का तिने तिच्यासोबत?
हो तिनं फोन नेलाय सोबत, मग आपलंच जायचं असलं तर मी तिला फोन करून सांगून देते. ती घरी येणार नाही, तिथंच अ- अभ्यास करत बसेल लायब्ररीत, तशी म्हणे ती अभ्यास करतो म्हणे, तिथे येणार नाही म्हणे, पण मग सांगेल म्हणे जर सोबत असलं कोणी तर बसेल, नाही तर येईन म्हणे घरी.
का ती राधिका असते ना तिला सोबत, तिथं थांबते ना ती?
नाही, ती राधिका आता घरी येते. ती म्हणते लायब्ररीत अभ्यास होत नाही, बाकीची पोरं डिस्टर्ब करतात आणि मुलं अभ्यास करत नाही आणि घरीच चांगला अभ्यास होते. ते घरी येते म्हणून आपली बाई घरी येते. आता हिच्या ग्रुपमधलं कोणीच थांबत नाही म्हणते लायब्ररीत अभ्यास करत. फुकटच पैसे भरले की नाही, बाराशे रुपये गेले लायब्ररीची फी. आणि पोरगी आता घरी येते, तिथं बसतही नाही. जाऊ द्या, बरी येते तर नाही, बरी आहे, आपल्या डोळ्यापुढे राहते दिवसभर. घरी अभ्यास तरी होते तिचा. तिथं कोण देवजानी अभ्यास करतात का बसतात गप्पा करत.
अह, बरं जाऊ दे, करू दे तिला, तिच्या मनानं करू दे बरं. अशा जास्त नको टोकू तू, करते ती सगळं, करू दे तिला तिच्या मनाने. बरं तू फोन लावून दे तिला, राहू दे मी लावतो. तू तो अजून शिल्लक सांगत बसशील तिला काय. मी लावतो श्रावणीला फोन, तू तुझा आवर, चल जाऊ मग आज आपण. जाऊ दे मग आता हाफ डे हायचं नाही तर फुल डे सुट्टी टाकून देतो मी, मेल टाकून देतो. आणि श्रावणीला फोन लावतो मी, तिला सांगतो की बेटा तुला घरी यायचं असेल तर येऊन जा. चाबी तर काही नेलीच नशीन तिनं.
चाबी कशाला नेनू? काही ठरलेलं तरी होतं का आपलं? मग ती चाबी कशाला नेणार आहे? मग तिला विचारा ना घरी येतं का बाई, येत असेल तर मग इथं चाबी ठेवून देते मी चव्हाणकडे. नशीन येत तर मग कशाला चाबी ठेवू उगाच?
हो चाबी नाही ठेवूनच दे ना, काय सांगताय ते. आली पोरगी दुपारची घरी तर मग कुठे थांबणार आहे, दुसऱ्याच्या घरी बसीन काय? ठेवून दे चाबी. मी तिला लाव सांगतो तसं फोन, तिला म्हणतो बाई याच असलं ती ये ना, तर ती थांबत असतील पोरी तर थांब, आणि येशील घरी तर चाबी काकूजवळ ठेवून दिलाय, ठेवून दे त्या बाईजवळ चाबी. चालते मग, चल आवर मग पटकन, टाइमपास नको करू. काकाला फोन लावू का मग, आम्ही येऊन राहिलो?
नाही, काही नका लावू, कशाला लावा लागते, घरीच असतील ना, कुठं जातात ते. उगाच मग येऊन राहिलं म्हटलं तर काकू बसतील हे करत.
अगं काही नाहीत करत त्या काकू, कायच होते त्यांच्याच्यानी. आणि सांगा आणि सांगितलं नाही तसंच चाललं गेलं, आणि ते घरी नसले तर मग गेलं उगाच चक्कर आपला वाया. मी फोन लावतो काकूला आणि सांगतो आम्ही येतो म्हणून, काही करत बिरत नाहीत ते. तूच घेजो काही आहे का काही घरात काही केलेलं? सकाळी भाजी काय केली होती?
स्वयंपाकच आहे ना, तोच घेतो ना मी बांधून. काका काकू सोबतच जेवू आपण.
अरे फार चांगलं, म्हणजे आहे का मग होईल का त्यांचंही होईल का?
काका काकू जेवतातच किती. पुलावही बनवला होता मी, तो पण घेते बांधून. हा श्रावणीला म सांगून द्या की तू येता येता काही तुझ्यासाठी पार्सल घेऊन ये जो. हा हे सगळं घेऊन चालत जाऊ आपण काका काकू जवळ, त्यांच्यासोबत जेवल्या जाते. आता काही करत बसील मी तर त्याच्यातच वेळ होईल. श्रावणीला सांगा फोन लावला की म्हणा तुला जर काही अं, खायचं असेल तर बाहेरून खाऊन ये, नाही तर मग घरी येताना पार्सल आण म्हणा.
अह मी आणून देतो पोरीले, दे माझ्या गाडीत चाबी दे, मी तिच्यासाठी घेऊन येतो. काय आणू तिच्यासाठी पार्सल? इडल्या आणू का तिला? इडल्या आवडतात आहे ना, इडल्या आवडेल खाते ते. असं करतो तिच्यासाठी पार्सल इडल्या घेऊन येतो, ते खाते मग दिवसभर. हे तू काय केलं ते घे मग डब्यात बरोबर आपल्याला. दे चाबी दे, मी आणतो मग.
काय बाई हा माणूस आहे ना, लवकर येत नाही बाई संध्याकाळच्या घरी. जे बसतात की तर बसतात, काय ज्या गोष्टी करतात काय सांगा. लवकर जा आपलं, काय नाही मग आले की नाही जा.
बाला आवाज द्याव तर माणसं इतकी असतात, माणसातून आवाज देणं चांगलंही वाटत नाही. सुनंदा बा, हा सुनंदा, ते बुड्याचं पांड धोतर त्या कुठे वाहू घातलं बा, आता ते नाही आणलं जरा ते. हा ते पाण्यातून काढलं ना, दोरीवर टाकेल आहे ते, वाळू घातलं ना, धुतलं ना ते, ते म्हणत कोरा आहे तर पाण्यातून काढजो म्हणून मला केलं माहिती. बरं केलं, मी तेच करन म्हणत होती की कोरं आहे काय बुड्याला कोरं घाला म्हणून म्हणत होती की जसं वलं केलं तर तसंही साजरं राहते, कपडा जसा अं, कोरा घातल्यापेक्षा वधून घातलेला साजरा. हम्म, बरं केलं, वाहू घातलं का? हा आला नाही का अजून? नाही घातलं, नाही आलाच काय? नाही ना, पा अजून येते ते बसेल आहेत ना, काय मिटिंग असतात काय सांगा. असं कोण उठलं की सकाळून चाललं जातं हरभऱ्याला पाणी द्यायले, ज- तिकून आले की यावर त्यावरच, आणि राती असं बसतात तर ती काही नाही बोलणं ना काही नाही. आता अं, आता मी म्हणतो ती अं, आता मा भाषीले काही करावं लागणार नाही का? हा माणूस काही कुठेही नाही घेत. मला म्हणते सोयाबीनला भाव नाही आणि हरभरा आताच पेरला आणि आई आली आणि वन्य तरच देतात, मग आता मी काय करू? आ यायचं दर चालूच आहे, पीक नाही झालं आणि पिकाले भाव नाही, मग आता मी का सोयरे धायरे सोडून देऊ का? आ मला आणि भावाला पोरगी झाली हा तर मग मला तिला काही न्याय लागणार नाही का? आता दवाखान्यात गेली मी तशीच हा पन्नास रुपयाचा पेढा घेऊन. पण आता बायतीला सांगा मला, तुम्ही बायतीला करायला लागणार नाही का? मग मग आता ते काय विचारा लागते का सांगा लागते? मग आता अं, बायतीला करशील नाही तर काय तर करावंच लागते. आणि तो का नाही म्हणते काय? नाही म्हणत नाही तुमचं पोरगं, होई म्हणत नाहीत, भले आतल्या गाठीतले आहेत. मला म्हणतात मोठ्याच्या पोराला केलं तर ना आता लाईनाच्या काय करावं लागते. सांगा आता सतरा भाऊ आहेत का मले? आ मोठ्याच्या लेकराला केलं म्हणून लाईनाच्या लेकराला करावं नाही का? काही बी आता हा माणूस एक एकच काढते की नाही. अव मजा केली शिन त्यानं, त्याला का कळत नाही का बायतीला करा लागते? मजा केली शिन तू बी ना आणि रामोनालेच लावतो काही बी गोष्ट. कर ना बाय बायतीला, कोण नाही म्हणते? हा साजरा कर. मग काय तर पहिली भाषी झाली, आत्याच्या घरचा बायतीला लागत नाही तर काय तर कराच लागते. त्याला काय हाय आणि तो काय नाही म्हणते वा, तसाच करते तो मुद्दा म्हणून म्हटलं शिन त्यानं. हं ते इले त्याचं भल्लं कळते, मला तिकडे फक्त जिवार येते. ते लुगडं मी आता ती वाळू घालेला आहे, त्या बा निजाच्या पहिले काढून घ्यायचा. म्हणजे आता झोपली तर मी काही येणार नाही. बरं लेकरं वा लेकरं लेकरं तर तिचं ते जवळच आहेत, खेळून राहिले लेकरं तर तिने या माणसाच्या कायच्या गोष्टी चालू आहेत. अं, बरं बरं ठेवू दे आता, ट्युशनहून आले, अभ्यास केला, खेळत असते लेकराला खेळ नाही पाहिजे व माय रस्ता कोण जातात शाळेत, कोचकू कोचकू तो ॲटोवाला नेते भरून, कोंबड्या भरते जसा ॲटोत तसे तर लेकरं नेते भरून, आणि तिकून आणले कोंडवाड्यातून काढून की लागे बक बक खाणं नाही खाल्लं की देता अजून त्या ट्युशनच्या ॲटोत घालून. काय माहिती लेकरायले काही जीवनच नाही राहिलं बाई निरा. काय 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 आम्हाला का लेकरच नव्हते का? निके वळाने राहिले का आमचे लेकरं? असू द्या असले वळाने तर, पण साजरं तर लहानपण होतो बाई त्याचं. आता तर बाई तुमच्या लेकरायले लहानपणच नाही राहिलं निरा. लहान लेकरासारखं खेळणं नाही, निजणं नाही, उठणं नाही, शांततेनं जेवणं नाही, काही नाही माय बाई निरा. धुमधुम धुमधुम सकाळून रट्टे मारत उठवता आणि थंडगार पाण्यानं अंग धुतलं गेलं की दिलं ते ॲटोत कोचकून, झालं माझ्या तिकडं. काय अभ्यास होईल, काय काय होईल तुमचं तुम्हालाच पट्टे. खेळू दे लेकरायले, खेळत असतील तर. पाहिजे ही वाच शटर टपी घालला होतं लेकरायले, हिवही भलकसं पडून राहिलं माय. हो आपण काय म्हणा आणि बुरी काय म्हणते, मी बायकिड्याचा विषय काढून राहिली, हे लेकरायचा विषय काढते. मग आता आमचेच लेकरं जातात का शाळेत आणि ट्युशन? सगळ्याच ते आहे. जगच तसं आलं, कॉम्पिटिशनचं जग आहे. माझ्या सासूले काय आहे, आमची लेकरं अडाणी राहिले का नाही, लय कलेक्टरच झालं हिचं पोरगं तर, पण मला भेटलं.
काय झालं, झोपली नाहीस का तू अजून? मला वाटलं झोपली असशील.
आता लेकराईले आवाज दे ना, तुम्ही चालले आले ते का तिथेच ठेवलं काय? द्या त्याले आवाज. रात्र झाली ना आता काय कुठलं खेळा लागते, सकाळी उठा लागते म्हणा.
खेळू देवा, लेकरं खेळून राहिले, येतातच. अतिच आहेत ना, कुठे गेले, अतिच आहेत. आई कायसाठी आली ती म्हटलं, आई काय म्हणे, काय बाबाला काही पाहिजे का, काही लग्न गेली जायला लागते का बाबाले?
काही नाही काही नाही, जागी लागत ते धोतर धुतलं द्यायचं, ते वाळू घातलं, तेल वाटलं धुतलं की नाही धुतलं ते विचारायला आले ते. बरं मी म्हटलं काय आहे तुमचं ते बाळंतिळ्याचं, हा पैसे देता की नाही मला? नाही तर मी माझ्याजवळचं काही मोडतोड करतो आणि करतो बायतिळा.
थांब ना, मोडतो हे मोडतो ते करतो. आता झाली का, आली का ती पोरगी लग्नाली? कोणाचा बाय तिला झाला अजून? तुला भली घाई असते सुनंदा. हा करू ना, देतो ना करून. बारसं करत नाही का तो भाऊ? बारशेला जात की ना तावाक तिने जो ना.
असं म्हणजे बाहेर शिरायला जाता जाता देसान का घेऊन? मग मला सांगून तरी द्या, मग मी नांदा नाही लावत. बारशाला जाईन मी त्या वक्ती देसान का घेऊन?
हो देतो मी. आतापासून ना लेकरू झालं नाही तर बाय तिल्याची दांगडोईचा.
जाऊ द्या ना आता, ते काय ते सगळेलेच माहीत झालं, जाऊ द्या, काही वाटत नाही कोणाले. मी रश्मीच्या आईलाही सांगितलं.
अगं आपल्या सर्वांच्या तर लक्षातच येईल आता तुझ्या काकूचा स्वभाव. पण रश्मीची आई नवीन आहेत, हं? त्यांना असं वाटायला नको की त्यांना असं वाटेन की बाबा बघा हा नुसतंच म्हणजे गैरसमज नको व्हायला, खराब वाटते ना कोणाच्या मनाला. आणि ते काकूला एकदा समजावून सांग ना का, अशी का बोलते म्हणा आमच्या घरी, आमच्या घरी म्हणा तुझं आणि माझं आणि लहान्याचं आणि मोठ्याचं आणि ते पैसा तो आमच्या घरी विषय नसते म्हणा. काकू सांगूनच दे ना तू स्पष्ट, हा स्पष्ट सांगूनच दे काकूला म्हणा आमच्या इथे यायचं, आनंदात राहायचं, खुशीच्या गोष्टी करायच्या, आनंदाच्या गोष्टी करायच्या आणि सुखरूप आपल्या घरी चाललं राहायचं. लहानाचं काय मोठ्याचं काय, लहानाची फॅक्टरी चालते की नाही चालत, मोठ्याची किती चालते आणि कोण बिल देते आणि कोण पैसे खर्च करते याविषयी काही बोलत नका जात जाऊ म्हणा.
सांगतो ना बाई मी, मी का सांगत नशीन का, पण ते काकूचा स्वभाव तसा व्हायला मुद्दामून करते ना होती. जाऊ द्या आता, ते कसं आहे काकाले मग खराब वाटते नेहमी नेहमी म्हटलं की मग चांगलं नाही वाटत ना. काकाले वाटते की काकाच्या लक्षात येते. आता काका होतेच तिथं, काकाच्या का लक्षात आलं नाही, काका पाय डोळे वटर वटर, पण ही बाई कायची मुकी राहती.
कशाच काय बाया माणसाच्या पुढे बोलतात मला तर समजतच नाही. तुझ्या काकाचाच चुकते ग. एवढं एवढं कसं काय त्या काकू बोलू शकतात त्यांच्या समोर?
अहो बायाच तसे आहेत, तुम्हाला लय गरीब भेटली मी म्हणून तुम्हाला असं वाटते, नाही तर बाया माणसाचं काही चाल देत नाहीत म्हातारा झालं तरी. तुम्हाला मी गरीब भेटली म्हणून तुम्हाला असं वाटते की असंच असते, बायालाही पाहिजे आहेत म्हटलं.
हा बरं आहे, गरीब आहे म्हणूनच सगळं चांगलं आहे, तेच बरं असते. नाहीतर जास्तच पाजीपणा दाखवला की त्या बाईचं मग खरंही काही नसते सासरी. सासरचंही कोणी ऐकत नाही, नवराही काही लक्ष देत नाही. काही गोष्टी प्रेमानच करायला लागतात. हा तू गरीब आहे तर का आम्ही पाजी हो का? हा
मग सगळं घर गरीब आहे, पण तुम्ही तर पाजी आहे ना. तुम्ही काय गरीब समजता का स्वतःले? हं? तुम्ही गरीब नाही बरं, सांगू बिंगू नका. तुम्ही नाही गरीब, बाकी सगळे गरीब आहे, तुम्ही नाही गरीब. मी गरीब आहे म्हणून चांगला आहे.
असं थांबू सांगतो तुला गरीब कसं असते, पाजी कसं असते तर मग.
<laughs> हा, कशी जीवावर आली हाय ना पाजी, हाय ना पाजी.
निघ निघ, आता कोण बाथरूम मध्ये जाऊन लपत? हा सांगतो ना तुला पाजी काय असते तर. <laughs> चालली मोठी, चाल जाय निघ बाहेर, काही करत नाही मी.
हा, मी नाही निघत, जा तुम्ही. <laughs> माहिती आहे मला.
अरे का मॅट आहे का, बाथरूम मध्येच राहतं काय? ये बाहेर. माझ्यासारखा गरीब भेटला म्हणून बरं आहे. हं, काय म्हणत होती? हं पाजी कोण पाजी?
मी मी पाजी, मी पाजी आहो ना. ओ पाजी, तुम्हीच तर पाजी हा.
इथं काहून मग? हा इथं उभी तर आहे.
<laughs> नाही बाप्पा, मी चालली.
<laughs> ए मोहिनी, मोहिनी मी काय म्हणतो?
हा काय म्हणता?
अगं म्हटलं ते अं, रश्मीच्या आईला सांग ते त्याने ते तिकडच्या गेटवर ते वाळू घातले ते गोधडे, ते चादर आहे ते काय आहे तर ते काढून आणा म्हणा आणि गच्चीवर न्या म्हणा. माझं लक्षच नाही सांगायचं.
कुठं?
ते मागच्या गेटवर.
नाही हो, मागच्या गेटवर नाही टाकलं काही. हा, मला उल्लू बनवलं.
हम्म उल्लू बनाया बडा मजा आया. हा पळून गेलती. हा तुला काय वाटलं, तुला काय वाटलं? चल सांग कोण पाजी. आता सांगतो तुला मी पाजीपणा काय असते ते.
<laughs> चीटिंग आहे, हा चीटिंग आहे हे.
चिटिंग तर चिटिंग सही.